हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज दिवाळीचा दुसरा दिवस. तर मी पोहोचलेली आहे. तुम्ही घर पाहून तर ओळखलंच असेल कुठं पोहोचलेली आहे, कारण आता सगळ्यांचीच आज उद्या जायची गडबड चालूच असते, कारण सगळ्यांनाच जायचं असतं ओवळीला. तर मी पण आले आजच, बराच वेळ झाला आलेले, पण आल्यापासून काही शूट घेतलं नाही, कारण आल्या आल्या बसले गप्पा मारीत, तसेच गप्पा मारल्या. आणि आता थोडंसं फ्री झाले, उठले, पुरी कामाला लागल्या झाडझूड करायला. मग मी उठून आले बाहेर, तर म्हणलं चला असतं इकडं जाऊन येऊ म्हणून इकडं आले. तर हिचं चाललंय बांगडी. हिला फोन केला होता मी अगोदर ये तिकडं म्हणून, पण ती येते म्हणली आणि तिच्या मागे गिऱ्हाईक असल्यामुळे ती काय आली नाही. तर मग मीच आले तिच्याकडं. तर तिचं चाललंय बांगड्या भरायचं काम. तर चला बघू आपण मग बांगड्या भरीत तिथे.
हा.
मामीकडे पैसे देऊन जा
एकच घेतलं
कुठं आहे ग त्यो?
काय ते? हा, हे काय जात.
काय काळ्या बघ ना, यात दिसतो का?
एकच माप धरलेलं आहे, आता नको टेन्शन घेऊ.
भारी दिसतोय काय?
कोण आहे?
एकच माप.
व्हिडिओ काढ राहिले होय?
हा
बंद कर ते. नाही तर मग मी लय डेंजर डेंजर कमेंट करीत आहे.
हा करू नका.
दुसरा काय अडवान घेऊ नको,
कुठं चालला हिरो?
मला आवडत नाही ते. काय ते कोकणी आहे? आता पॅक झाली कोकणी.
तिथे तिकडं असे बाईकडे बांगड्या भरायच्या.
नवीन मध्ये लागली पण पॅक झाली का माहिती नाही, आलं की. बरं, थांब मी आलो तिथे.
मला असं गोड आहे तिकडं पाहिलं आहे का बांगड्या?
कशा
हे अशाच नाही तर पाहिलं असं एक असं आहे मोठं.
हे ह्यो
त्याच्यातलंच म्हणून
मोठा आहे.
मोठाच लागत आहे मग थोडा.
मग ह्यो मोठाच ना.
हम्म.
सोड मग, सोडू का?
याच मापात जाणार आहे, हातात जाणार.
मोठा लागत.
सोडू
एक दोन दिवस
सोडू का यो?
नको सोडू.
जात असेल तर आला असतं.
नाही, याच जा. येत जात येत जात या.
गेलं तर मला काय झालं ना. म्हणजे लय हात हे झाला ना.
काय झालं आज?
फुगलंय ना इथं काही. गेली काय ते? ते पाहिजे ना. इथून गेली पाहिजे ना माझं कोण.
ते बंद कर.
करून घ्यायच्या काय तरी फोड ना, खोकं बिकट व्हायची एखादं खाली.
आहे ना पोको पिशवी.
जाऊ दे आता भरायचे आहेत पण काय.
नाही लगेच फोडायचं. दोन्ही दिमाग.
हम्म.
मला कमी लाव.
टाका मग.
काय ग कमाड ती
बाटलीन दूध पाजायचं ना त्यांना.
त्या हाताखाली क त्या बांगड्या कस खाली कसं ओळखून पडले?
बांगड्या फुटतच नाही तर काय?
घालतातच तेवढ्या फीट.
मया नाही
तर ते बांगड्या फुटतच नाही. पर सरदार भरल्या आता.
ती बांगड्यावाली बुडी तिला दंड आहे बाई.
बांगड्या फुटल्या तर बाई.
कोण ग?
बाई आपल्यापेक्षा ताई कळस ती.
अं, सोनाईला गेलो ना, ते बाबा म्हणे खरंच त्या म्हातारीची शिफारस होती हो.
कुठं ग?
त्या ट्रॅक्टरवाल्याने आमचं चार वारे व्हिडिओ काढ चार.
हा तिथं ना.
तू होती का?
आणि मग कुठं होते होते ना.
होती ना. ते म्हणला खरंच म्हातारी बी नव्हतो मी चार बारे काढा काढून बी दुसऱ्या लोकांना मालक लोकांना सांगा म्हणलं.
नाही नाही टोळी पा म्हणे कशी आहे टोळी.
हा, एक दिवस गेला.
एकच नंबर टोळी म्हणे, एकच नंबर टोळी म्हणते बाई देता का म्हातारी किती पटपट वाचली.
तुला काय करायचं? हम्म. आमच्या बाई बाई तर म्हणे पापणी नाही लावून दिली म्हणे, तेवढं व्हिडिओ कर काढ बी नाही. कोशी गेल्या तपास नाही म्हणे तुम्ही. मला वाटलं आता येईन माझ्याकडं इकडं मग सकाळी सांगत होते.
हा ग मला लय हसू आलतं.
हा?
काळ्या वायर
कोणचं टोळी हा पांड्या का मारू राहिला काय
यायचा दिवस असेल त्याला.
तिथं मुंग्या काय बसून त्या काढा खाली जाय बरं.
कुठं? मी करदुडे ते नाही घेतले आपण झालं ना तू आणले.
नाही जाय ना त्याला साफ कधी करू.
सात पत्र राहत्याला करू मग ती इकडून नाही ना, तिथंच घेते ना तिकडून मग पोराला तिकडूनच आणते.
करगुटे तिकडं तशी
मी म्हणते असं काय म्हणतो सात पदर.
सात सात पदर
मला
नाही, सात पदरी
सात पदरी करू
मला काही वेळेस ताईची वाचच नाही कळत.
मग करू भारी आहे ना ग. मी तर म्हणतात तिसऱ्या दिवसात
त्याच्यावर बांगड्या भरल्या पाहिजे ना.
ते गेल्या त्याच्यावर भरल्या दुसऱ्या गेल्या. हे बारीक घेतल्या होत्या मी त्या आता.
आणि हाताला काहीच नव्हतं होत बरं का माय.
काय आता काही नाही म्हणत तर टेन्शन नको घेऊ.
<laughs> नाही बरं आहे त्या बांगड्या भरायला.
ती सगळ्यात निभारी बाई, कामाला निभारी ती आमच्यापेक्षा.
कामाला आहे का तुमचं संग या? हा अयो.
कामाला सगळ्यापेक्षा एक्सपर्ट. बांगडी लागली काय रे? हा लागली ना बघ, शेवट लागली बाई.
काय माहिती काय केलं बाई अजून किती का भरायचे आता? हा शेवट लागली बाई. याच्यात भारी बाई.
आता दाखवा.
वय वीस रुपयाने द्या.
तर ते याच्यात चांगलं आहे.
बघा किती पीठ बांगडी दिली मस्त.
बघ ग. ती काय म्हणते?
याच्यात चांगल्या भरल्या, याच्यातल्या मोठ्याल्या भरल्या बाई.
हा.
आता
नाही भरल्या ग तो मग त्याच्यात काय नाही या नसते गेल्या.
लय आवड बांगड्या काय बाई आता.
पण हातात कसं आहे बाई असं बिनल्यावानी काय करू राहिली?
मी इकडं आण ना, या जाई या जाते का बिंद्यावर ह्यो कडक खाते. ही बिंदी जाईन का पाय हातात, ही मा बिंदला बाहेर पडीन ना ही बिंदी. नंदा या त्या बांगड्या राहिल्या कुठे येते बांगड्या आणलं
तुम्ही भरले का?
तिनं भरले नाही का आता? काय करू राहिली आता?
तिकडं तुला का काय ते?
काय करू राहिली तू? काय ना करू राहिली आता मला?
तुला दाखी तुम्ही जाते काय
द्यायचे हे करा. ती पोरगी म्हणते वीस रुपयाला पैसे द्यायचे तिला किती किती द- किती रुपये, हा किती डझनाचे पैसे द्यायचे.
हे काच लागल, काच लागल. तो घेतला ना पट्ट्या गोड. झालं मुतायला लागली आता. चहा करते ना बाई तू
किती
भर का अजून तीन
करत होती ती मग
कुठं
याच्यात भर.
भर भर थोडं भर.
आता काय आलं सोबत
धर, धर, भर मोठा याच्यात.
का मग
हात बरोबर
भर ना, भर आहे, भर भर.
का म्हणून म्हणते का म्हणताच म्हणते विचार बरी ना
काय भर.
भरल्या सारख्या होत्या तिच्या.
सारख्या काय सारख्याच आहेत त्या.
सारख्या नाही चाललं, तू भर याच्यात.
तिचं माप असं काय?
आता कोणतं माप करू राहील ताई तू?
भर.
दीड दीड डझन झाल्या ना बाई आता, कोणतं माप करते तू?
सारखं झालंय का?
मग
मग मी म्हणलं आवड बांगडी चालली तर बरं.
काय रे बांगड्या भरत होतो.
झालं बाई आता.
अरे ते आळूची पानं जाईन घेऊन.
मग कशाला जादा बरं ती दुसरंच काय वेगळ्या बरं आता.
अरे नी घरात आहे खाली एका पिशीत नेईन, पिशी प्लॅस्टिकच्या पिशीत नेईन, पिशीत असतो.
आवड म्हणजे ती बांगडीच हलणार नाही, इतकी बेकार आहे.
नाही, हाताच तसं आहे मग. हात किती मऊ आहे पाहिला का?
आणि कोणची बी येडी वगैरे डब्याची नको नको.
आपल्या मस्त आहे बरं.
बांगडी फुटत नाही माझ्या हातात.
मायलेकीचा आपल्या मायलेकीचा हात नसायचे.
प्लॅस्टिकची पिशीत नाही ना गाडीला अटकून यायची, तिथं गेल्यावर द्यायची.
आपण बारीक बनवलं बरं लाईन आता येतो बांगड्या भरा मस्त बांगड्या भारी भारी. तिच्या हातात लय भारी बांगडी जाते.
अरे नी ना. हा अरे काय कोण येतं रे, ते सुकून जाते पाण्याने. आणि
कोण चाल
हा राहू दे, तर मावशी आली राहू.
किती पान आणले पाहिजे बाया बहिणी.
हम्म उचकू बिचकू नको करत काही. चहाचं
तर चला गावात चाललोय, करदुडे सुपाऱ्या ते आणायला.
भगुले दे दे इकडे खाऊ ना.
मी काहीच
चहाचे कोणी
खाई ते अजून
नव्हतं आणलं, फक्त केळं आणले होते.
चहाचं काय आणलेलं आहे? फक्त एकच स्टीलचा भगुला आहे माझ्याकडे रातचा.
तर मग आता चाललोच गावात, तर घेऊन येतो करदुडे ते.
तीन बघुले तीन. ती म्हणती एकच आहे.
तुला सापडत असलं जाईन घेऊन.
पुढं उच किती बाई चहाला काय नाही झालं.
अगं तुला सापडत असलं अक्का तर जाय घेऊन तिथून.
कोण भाजी आहे?
मग आपल्या काय उभा राहिल्यावर लागत ना ते.
हा काय
उभा राहिल्यावर
हे किती भारी गवत असते
ते त्यांना सगळीकडे कमीच पडत.
इथं, किती भारी गवत आहे.
हा मग भारी. तिला काय दाखव द्या ना आमच्या घरामाग गवत आहे म्हणा. हाय का तुमच्या आमचे सरपंच लय भारी आहेत म्हणा. गवत पहा आमच्या इकडे. दे बरं मग.
दे मोबाईल दे.
अयो मोबाईल राहिला असतं, थांब ना दोन मिनिट. आहे का?
आणि हे कोणाचं आहे? अगं बाबा फाटका ओढू का? मोबाईल राहिलाय चाचा. देखो बाई चाचा तरी बरं आहे.
खरंच माझं गिन्हाण हरलं आज. डोक्यात गणगण असले का असंच होतं मग.
तिला म्हणलं ते उद्या जाऊ त्या जनाबाईकडे येऊ.
हो ना, हडकं झाकून हडकं झाकून तुले
मोबाईलवर मी व्हिडिओ काढून राहिले आणि मीच म्हणते अयो मोबाईल राहिला असते, थांब मी करून मोबाईल घेऊन येते.
उरलेलं फेकून दिला आता सर.
म्हणजे किती माझं डोकं सुपर चालू राहिले.
मग तुला खायला तर जम निघू राहिलंय का?
हा
चिकन केलं ती भाकर तेवढे जाते. मग आता हिच्यासाठी काय एखादा मुसलमानच आणून ठेवायचं रोज कोंबड्या कापायला आणि हिला खाऊ घालू.
आता त्या पोराला अजून दुसरं आणून करायचं तुला नाही, पोराला अजून दुसरं आणून करायचं तुला.
हा बरं खाल्लं ना ताई, जेवला ना माणूस, मग तू हे सांग मला ताई, परत ते कालून हाताची काही गरज आहे का?
हा
आणि पळत होती आमच्या सगळं.
मग काय तू तुम्हाला वाटत असन तुझे काही काम नाही. वरून वेसाने सकाळी बांगड्यात गेले काल संध्याकाळी करायचं मला.
नाही मस्त राडायचं.
मग
ताई म्हणते ना लय शनार आहे त्याच्याबरोबर
मग त्याच्यामुळे म्हणलं
साड्याचं तुझं.
ताटात तीस रुपये ठेवले मी, ती घेतली उचलून कोणी.
कोण घेईन ना पोरं नाही हात लावीत.
येडे दोन दिवसात काय छाप झाली असती नाही.
नाही.
विचार करायची गोष्ट आहे.
दोन दिवसाची काय चप. काय म्हणले तू?
जाता का नाही का एकदा म्हणजे? नाही का? कधी?
आता तूच दुकानाची मालकीण झाली काय?
आपलं दुकान आहे ते. भाभी म्हणजे आपण भाऊ काय यूज करायला का आपको मिले, हमको मिले, तुम्हीच लिहिले नाही.
पाहिजे तुम्हाला. चांगले बी दाखव घरगुती.
हमने लिया नहीं क्या उधर वो दिन उस दिन लेने खा वापरायला.
वापरायला का? हा, लावून द्या पाहिजे नाही पुन्हा दिल्या पाहिजे.
हा.
अच्छा.
या ना हो.
नाही नाही ताई, रुमाल आणला होता, गेला सगळा.
तर आपण चाललो.
इकडं इकडे आतमध्ये माहिती. चटणी नाही का?